काल काहीतरी उदाहरण झालं, सांगत होते असे बाळासाहेब सर, काय झालं सर?
सर, माझ्याकडे एक विद्यार्थी आला होता, तर तो म्हणला माझ्याकडे 200 रुपये मला सापडलेत सर. तर ते 200 रुपये कोणाचे आहेत ते विचारायचे.
तुमच्याकडे 200 रुपये आणून दिले.
हो.
कोण विद्यार्थी होता रे तो? अच्छा, हा होता का इकडे? हा समोर एक. काय नाव बाळा तुझं?
सोहम सदाशिव सोळंके.
सोहम. आणि तुला किती रुपये सापडले?
200.
200 रुपये. 200 रुपयामध्ये 5 रुपयाला एक बिस्किट, किती बिस्किट आले असते रे?
2 डझन.
काय कोणी उत्तर दिलं फास्टमध्ये? हा, काय नाव तुझं? सोहम. गणितात फार हुशार दिसतोय. सोहम, किती बिस्किटचे पुढे आले असते? 40. 5 रुपयाला एक तर 200 रुपयात 40 बिस्किट आले असते. आणि त्याला किती दिवस पुरले असते? दररोज जर अर्धा बिस्किट खाल्ला असतं, बिस्किटचा पुडा, तर किती दिवस गेले असते? अरे गणित पक्क या मुलांचं. 80 दिवस बिस्किट गेले असते, म्हणजे साधारणतः किती महिने किती दिवस?
2 महिने 20 दिवस.
2 महिने 20 दिवस त्याला बिस्किट गेले असते. आणि तुला वाटलं नाही का मग बिस्किट खावा आपण, कोणाला पाहिलं नाही कोणी आपल्याला, जाऊ द्या सरला कशाला द्यायचे?
नाही.
का बरं, कसं
ते काल ते
म्हणजे तुला? हां,
कोणाला कळालं असतं मी घेतले असते, कोणी घेतले मी घेतले तर मग माझी बदनामी झाली असती.
अच्छा, म्हणजे बदनामी होऊ नये म्हणून दिले का?
आणि ते माझे पैसे नव्हते.
अच्छा, तुझे पैसे नव्हते तर काय कोणी शिकवलं तुला असं? हा जो विद्यार्थी आहे सोहम सोळंके, तर याचं वैशिष्ट्य म्हणजे याचा भाऊ पण आपल्या गुरुकुलला होता.
घरचे.
तुझा भाऊ होता ना आपल्या गुरुकुलला, काय नाव?
सार्थक सदाशिव सोळंके.
सार्थक. आणि तो नवोदय लागलेला आहे का?
हो.
बघा, सार्थक पण असा छान स्वभावाचा होता, कधी कोणाशी भांडण करायचं नाही, आणि तो नवोदयला सिलेक्ट झाला. आता तो कुठल्या नवोदय विद्यालयात आहे?
आंबापूर.
आंबा परतूर. कोणत्या वर्गात?
आता नववीला
नववीला. आणि मग तुझे पप्पा मम्मी तुला इथे येताना काय बोलले?
आहे. ये ना, तुझा भाऊ इथं लागलेला आहे, मग तिथं चांगलं राहत जाय, तिथं रडायचं नाही, काही नाही.
अच्छा, तू रडत पण नाही.
आपण
आणि कोणाचे पैसे सापडले याच्याबद्दल तुला हे प्रामाणिकपणा कोणी शिकवला?
घरच्या.
घरचे आहे ना? म्हणजे विशेषतः कोणी
आई वडिलांनी.
काय बोलले ते तिथं हॉस्टेलमध्ये?
ते म्हणले कोणाचं काही सापडलं तर देऊन टाकायचं, हे करायचं, कोणाचं काही घ्यायचं नाही.
अच्छा, घ्यायचं नाही.
हो.
मग तू 200 रुपये सापडले, सरांनी दिले. चला टाळ्या वाजवायच्यासाठी एकदा सर्वांनी. म्हटलं तुम्हाला की 95% विद्यार्थी आपल्या गुरुकुलमध्ये चांगले आहेत, फक्त 5% विद्यार्थी जे आहेत ते छोट्या मोठ्या चोऱ्या करताय, पण त्यांच्यासाठी हे विशेष लेक्चर आहे. तर त्यासुद्धा विद्यार्थ्यांना माझं असं म्हणणं राहील की तुम्ही आयुष्यामध्ये स्वतःच्या कष्टाने कमवलेले, दुसऱ्याच्या चोरीपेक्षा स्वतःच्या कष्टाने कमवलेले 1 रुपयासुद्धा मेहनतीचा असतो, तर तसं शिका, म्हणजे तुम्ही आयुष्यात खूप मोठे होताल. जसे की हा सोहम, यानं 200 रुपये, तब्बल 200 रुपये, जे की लहान मुलांसाठी खूप मोठी रक्कम असते, ती काल सरांना दिली आणि आपल्या आईवडिलांचं नाव मोठं केलं. आणि तो नक्कीच देव त्याला आशीर्वाद देईल आणि तो सुद्धा त्याच्या भावाप्रमाणे नवोदय विद्यालयात सिलेक्ट होईल. Thank you.